नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. कामशेत पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 19 जुलै ते 20 जुलै रात्री 11 ते सकाळी 7च्या दरम्यान green meadows housing society, Kamshet, तालुका मावळ येथे B9 फ्लॅटमध्ये फिर्यादी कोंडीबा गबाजी रोकडे, वय वर्ष 62, यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने, दोन मनगटी घड्याळे व MH 12 RB 4790 नंबरची हिरो होंडा स्प्लेंडर गाडीसह एकूण 3,28,000 रुपये किमतीच्या जबरी चोरीची घटना घडली आहे. घरी कोणी नसताना घराचे कुलूप कोंडा कशाने तरी तोडून घरात प्रवेश करून ही चोरी केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या जबरी चोरी प्रकरणी कोंडीबा रोकडे यांच्या फिर्यादीवरून कामशेत पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 154/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 331 3(4), 305A, 303(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सत्यसाई कार्तिक यांनी घटनास्थळी भेट देऊन परिसरातील CCTV फुटेजची तपासणी करून लवकरच चोरांना जेरबंद करू असा विश्वास दिला. पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेडगे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.